आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी छान दोन प्रकारचे पन्हे बनवून दाखवत आहे, जे की महिनाभर टिकेल. आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी मी साधी साखर नाही वापरली, खडी साखर वापरली आहे. दे दीडशे ग्रॅम खडी साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे दोन भांडे, एक वाटी साखर आहे तर दोन भांडे पाणी घेतलं एक्झॅक्ट आणि त्याला उकळायला ठेवलं आहे. तसंच मी तीनशे ग्रॅम तोतापुरी आंबा घेतलेला आहे पन्हं करायसाठी. गूळ पण दीडशे ग्रॅम घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण दोन भांडेच पाणी टाकलेलं आहे. बघा आता याला व्यवस्थित एक तारी पण नाही होऊ द्यायचं आहे, पण पाकासारखं तयार करायचं आहे त्याला. आता याच्यासाठी मी घेतलेलं आहे आंबा शिजून गेला, त्याचा व्यवस्थित कटिंग करून घेतली, म्हणजे त्याचा पूर्ण पल्प काढून घेतला. आणि हो, मी एक लाल मिरची घेतली आहे आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे. तसंच जिऱ्याची पावडर, शेकलेल्या जिरा पावडर आधीच करून घेतली आहे. आणि हे बघा, लाल मिरची आणि मिठाला थोडंसं एकदम पावडरसारखं करून घेतलं. आता मी जो पल्प काढून घेतलेला होता आंब्याचा, तो व्यवस्थित प्लेन क्रश करून घेते बाउलमध्ये मिक्सरच्या. आणि हो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची पण वापरायची आहे. आधी मी पूर्ण पल्प काढून घेतलेला आहे. आता बघा, मी दोन्ही प्रकारचे तुम्हाला पन्ह्याची तयारी करून दाखवते. त्याच्यासाठी मी कोथिंबीर घेतलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि हो, साखरेचा पाक तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा पल्प टाकला आहे. आता व्यवस्थित फेटून घेते. थोडंसं असं जाडसर ठेवलेलं आहे, पिताना थोडंसं क्रंचीनेस येते म्हणून. त्याच्यामध्ये बघा हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे. तसंच जिऱ्याची पावडर एक चमचा घेतलेली आहे आणि ती आता मिक्स करते व्यवस्थित. पूर्णपणे मिक्स करून छान त्याला उकळी येऊ देते. चवीनुसार मीठ टाकते, कारण मिठाने आणि हो, मिरची तिखट घेतली नाही, मीडियम तिखट आहे, नाहीतर गळ्याला ठसका लागेल. हे पण तुम्हाला महिनाभर टिकतं. आता त्याच्यामध्ये दुसऱ्यामध्ये मी जे लाल मिरची आणि मीठ बारीक करून घेतलं होतं गुळाच्या पाकामध्ये, ते टाकलं आणि तसंच एक चमचा जिरं टाकलं. आता याला पूर्ण फेटून घेते. आणि हो, लाल मिरची खूप तिखट नाही माझ्याकडली, कलर छान दिसतो, तशीच तुम्ही घ्या. आणि हो, आता मी ह्याच्यामध्ये पूर्ण अर्धी पेस्ट टाकली, अर्धी त्याच्यामध्ये दीडशे दीडशे ग्राम वापरलेली आहे. तुमचं महिनाभर पन्हं खराब होणार नाही, केव्हा पण आईस क्यूब टाकून तुम्ही हे कोणालाही देऊ शकता. आता एक मिल्कशेक बनवून दाखवते. आता आपल्याकडे रोजच खरबूज येतं उन्हाळा म्हटलं की, त्याचे छान छोटे छोटे कट्स करून घेतले, तुकडे करून घेतले पूर्णपणे. आता त्याच्यामध्ये मी त्याला प्लेन करून घेते मिक्सरमध्ये. फक्त दोन चमचे मी पावडर शुगर वापरली आहे. खडी साखरच पावडर शुगर करून घ्या, ती चांगल्यासाठी चांगली असते, शरीराला थंडावा देणारी साखर असते. आता पूर्ण प्लेन पेस्ट झाली, त्याच्यामध्ये दूध टाकते आणि बघा त्याच्यात आईस क्यूब टाकत आहे. आता पूर्णपणे हे एक वेळा फिरून घेते मिक्सरमध्ये आणि याच्यामध्ये पण ग्लासामध्ये पण आईस क्यूब टाकले. तसंच तुमच्याकडे सब्जा असेल तर सब्जा भिजवा, मी चिया सीड्स भिजवलेले आहे आणि ते पण मी याच्यामध्ये टाकले. खूप छान टेस्टी गार असं छान सरबत तयार होतं, हे पण मिल्कशेक छान तयार होतो, तुम्ही नक्की बनवून बघा. बघा आता हे तयार झाले. आता याच्यामध्ये मी तुम्हाला पन्हं पण तयार करून दाखवते.
आणि खूप छान वाटतं. तिखटपणा थोडासा आहे पण आंबट गोडपणा छान, चवीला छान वाटतं. बघा आता मी दोन दोन चमचे टाकते, दोन चमच्यामध्ये एक ग्लास सरबत तयार होऊन जातं. आणि दोन्ही बाकीचं उरलेलं मी बॉटलमध्ये भरून ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. कोणी आलं वेळेवर की भरकन कोणाला उन्हाच्या वेळी हे द्यायला, कारण उन्हातून येणाऱ्या व्यक्तीसाठी फार फायदेकारक असतं. पण म्हटलं की खूप जास्त फायदे आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स द्या. Thank you so much. भेटूया पुन्हा. बाय.